नाशिक शहरात गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या दोन मोठ्या सणांच्या पार्श्वभूमीवर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी परिमंडळ एकच्या कार्यक्षेत्रात व्यापक कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आलंय. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार परिमंडळ एकच्या पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम आणि नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली एकाच वेळी विविध पोलीस ठाण्यात ही कारवाई करण्यात आली. या विशेष मोहिमेत रेकॉर्डवरील तब्बल 127 गुन्हेगारांची चौकशी करण्यात आली. त्याचबरोबर 2-3 तडीपार गुन्हेगारांची तपासणी करण्यात आली, ज्यामध्ये आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतला सूरज कांतीलाल वर्मा या गुन्हेगारावर मपोका कलमान्वये कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान पंचवटी आणि भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत शस्त्रधारी गुन्हेगारांची तपासणी करताना दोन आरोपींच्या ताब्यात घातक हत्यारे मिळून आली. त्यांच्याविरुद्ध हत्यार कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. याशिवाय तब्बल 42 फरारी आणि पाहिजे आरोपींची तपासणी करून कारवाई करण्यात आली. आगामी गणेशोत्सव, ईद ए मिलाद आणि महापालिका निवडणुका लक्षात घेऊन अशा प्रकारची अचानक कोम्बिंग ऑपरेशन, ऑल आउट नाकाबंदी आणि घरझडती मोहीम जोमानं सुरू राहणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
आगामी येणारे सण गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगाने गुन्हेगारांना प्रतिबंध करण्यासाठी परिमंडळ 1 अंतर्गत काल कोम्बिंग ऑपरेशनचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कोम्बिंग ऑपरेशनमध्ये दोन्ही डिव्हिजनचे ACP, senior PI, DBचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान एकूण रेकॉर्डवरचे 127 गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत. तडीपार असलेल्या एकूण 32 आरोपींपैकी सर्व आरोपींना या ठिकाणी चेक करण्यात आलेला आहे आणि त्यापैकी एक आरोपी सूरज कांतीलाल वर्मा हा अनधिकृतपणे वास्तव्यास मिळून आल्यामुळे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच बेकायदेशीररित्या हत्यार बाळगणारे रेकॉर्डवरचे एकूण 31 गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत. त्यापैकी घरझडती दरम्यान पियुष रामदास सोनवणे राहणार अवधूतवाडी पंचवटी आणि उद्देश कैलास कुंभकर्ण उर्फ मुन्ना कासार भद्रकाली यांच्या ताब्यामध्ये घातक हत्यार मिळून आल्यामुळे त्यांच्यावरती भारतीय हत्यार कायदा कलम 425 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच पाहिजे व फरार असे एकूण 42 आरोपी चेक करण्यात आलेले आहेत. असे गुन्हेगार चेकिंग करण्याचे काम हे परिमंडळ 1 अंतर्गत पुढील भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे. त्याच्यासाठी combing operation, all out operation, नाकाबंदीचा वापर करण्यात येणार आहे.